हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच डेलीचे ब्लॉग पाहत राहा. तर बघा, आत्ता झाली होती सकाळची गुड मॉर्निंग आणि बघा झाडाला खूप छान असे फुलं वगैरे आलेले आहेत. खूप छान झाडं अशी माझी फुटायलासुद्धा लागलेले आहेत, जसे की मोगरा, गुलाब वगैरे. आणि हे बघा, गुलाबाला पुन्हा एकदा खूप छान अशी एक कळीसुद्धा आलेली आहे. खाली जी एक छोटीशी बघा आता दिसत असेल तुम्हाला इथे एक छोटीशी अशी छान अशी कळी यायला लागलेली आहेत. खूप छान झाडांना फुलं वगैरे लागले की खरंच खूप छान वाटतं आणि खूपच छान अशी झाडं लावू वाटतात. पण इथं ड्रिल वगैरे नाही म्हणून मला लावता येत नाही आणि खाली ठेवावं लागतात, मग ते जास्त पण नको वाटतात. बाहेरचं वातावरण खूपच छान झालं होतं. आज काही सकाळी पाऊस नव्हता, पण आभाळ आल्यागत झालं होतं. वातावरण सगळं पावसाचंच होतं. इथे बघा, मी वरपर्यंत भरपूर सारे असे झाडं लावलेले आहेत आणि कपडे काही सुकतच नाहीत. वातावरणच तसं आहे म्हणून. घरातला पण जो मनी प्लांट लावला होता तो पण आता खूप छान फुटायला लागला होता. आणि हे बघा, जी केबल आहे त्या केबललाच मी अशी लावली होती. हे बघा, मंडला आर्ट वगैरे असं खूप छान काय काय मी बनवत असते. घरातली भरपूर सारी कामंसुद्धा असतात, त्यानंतर मी ह्या गोष्टी करत असते. आता बघा, अंशचं सगळं आवरून दिलं होतं. अंशच्या पप्पांना सुट्टी होती, ते बेडवर जाऊन झोपले होते आणि अंशला आता मी स्कूलमध्ये सोडवून आले होते. त्यांना आज आराम करायचा होता, तर म्हटलं झोपू द्यात, आपण बाकीची कामं आवरून घेऊ द्यात, म्हणून मी बाकीची कामं आवरायला घेतली. पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि हे घरातलीच आपली घरातली झाडून वगैरे सगळं अंशने सगळा पसारा वगैरे ठेवलेला असतो. त्याला खेळायला भरपूर खेळणी लागतात, तर ते खेळणी वगैरे इकडं तिकडं पडलेले असतात. तो गेला स्कूलला की आपली ही कामं रोजची सुरू होतात. घरातलं झाडून वगैरे घेणं, पसारा आवरणं, फरशी पुसणं, भांडी घासणं. आता जरी अंशच्या पप्पांना आज सुट्टी होती, पण मला सुट्टी होती का नव्हती, कारण त्याचा टिफिन देणं गरजेचंच होतं, कारण मग त्याला स्कूलमध्ये काय खाणार हे पण. आणि जरी आपण नाश्त्याचं वगैरे दिलं, पोहे वगैरे असं त्याला मी सकाळचं काही ना काही केलेलं असतं, ते दिलं तर तो खातही नाही. त्याला चपाती भाजी लागतेच, म्हणजे जे आपण पराठे वगैरे बनवतो असे त्याला लागते, म्हणजे चपाती हे त्याला फिक्स असतं. त्याला जरी कधी म्हटलं आपण सँडविच वगैरे देऊ का तुला, तर नाही, तो खाणारच नाही, माघारी घेऊन येतो. कारण सँडविचचं कसं होतं, आपण ब्रेडला सॉस वगैरे लावून देतो किंवा जाम ब्रेड वगैरे असं दिलं तर ते मऊ होऊन जातं, मग त्याला खाल्लं जात नाही. मग त्याचं असतं, निदान मला तू सॉस चपाती दे तरी तो खाणार, किंवा जाम चपाती सेपरेट जाम सेपरेट सॉस आणि चपाती दिली ना तरी तो ते फिनिश करणार. पण का जर आपण चपातीला जाम वगैरे लावून दिलं तर तो खातच नाही. मग मी काय करते, सेपरेट त्याला जाम, सेपरेट सॉस आणि जर कोणती भाजी केलेली असेल तर ती भाजी साईडला देते किंवा पराठे वगैरे असे अनेक प्रकारचे काही ना काही बनवत असते. माझं फक्त एवढंच असतं, काही ना काही बाबा तू खा असं एक्स्ट्राचं देते, कमी पडून देत नाही, कारण त्याला जे आवडेल ते तो खाईल असं. कारण घरी असल्यावरती कसं आपण काही करून खायला घालू शकतो या आपण त्याला नादवून खायला घालू शकतो, पण स्कूलमध्ये तसं होतं का नाही. पण तरी पण मुलांच्या नादाने सगळे खाल्लं जातं, सगळं फिनिश पण टिफिन करून येतो. थोडीशी चपाती राहते पण ते शिल्लक थोडंसं आता एक्स्ट्राचंच मी देत असते म्हणून थोडंफार राहतं. तर ते राहिलेलं मग मी काय करते, चिमण्या वगैरे जे येतात ते त्यांना वगैरे टाकत असते, कारण गॅलरीत भरपूर सारे चिमण्या वगैरे असे येतात, मग त्यांना मग मी ते असे खाऊ घालते. आणि कधी जरी असं म्हणजे शक्यतो राहत नाही, जर राहिलं तर ते तसं करते. पहिले डक वगैरे होते तर त्यांना वगैरे टाकायचे, ते सुद्धा सगळं फिनिश करायचे. आणि बघा आता तुमची पण अशी सुरुवात होत असेल ना, सगळ्यांचीच घरातली कामं म्हटले की भरपूर सारी कामं राहतात घरातली. आणि जरी किती आवरली, आता हे रोजचंच काम झालं आहे, झाडू मारणं, भांडी घासणं, कपडे धुणं, स्वयंपाक, ह्याला भरपूर सारी अशी कामं असतात. आणि त्यातून अधूनमधून आपण बरेच काही करत असतो. आता गावाकडं म्हटलं तर भरपूर सारी कामं असतात, घरातली कामं उरकून शेतातली कामं करायची असतात. शहरामध्ये तसं नसतं, घरातलीच कामं असतात पण भरपूर सारी कामं असतात. त्यानंतर ना बघा अंशच्या पप्पा उठले, त्यांचं त्यांनी आवरून वगैरे घेतलं, माझीसुद्धा आंघोळ वगैरे सगळं झालं होतं. आणि म्हटलं त्यांना आता उपीट खायचं होतं, मला म्हटले उपीट बनव, तर उपीट बनवण्यासाठी आता मी उपीटची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कशी बनवते ते बघा. आता हे बघा रवा वगैरे सगळं चाळून वगैरे व्यवस्थित घेतलं आहे. आणि कसं आहे, हे मार्टमधलं आहे तर असतं व्यवस्थित, पण जर कधी कधी आपण बाहेरून वगैरे घेतो तर त्याला थोड्याशा आळ्या वगैरे लागलेल्या असतात, तर बघून वगैरे घ्यायचं, सोंड्या वगैरे लागलेला असतो तर ते पण साफ करायचं. आता हे कसं अंशसाठी मला शिरा वगैरे बनवायला लागतो, त्यासाठी माझे एक्स्ट्राचंच असतं, पण मी व्यवस्थित भाजून वगैरे एक्स्ट्राचंच भाजून वगैरे ठेवते. आणि कारण गडबड सकाळची व्हायला नको म्हणून त्याचं लवकर सगळं आवरलं पाहिजे ह्या दृष्टीने मी विचार करून म्हणजे सगळं व्यवस्थित साफ वगैरे करून ठेवत असते. कधी शिरा बनवायचा असतो तर त्यासाठी रवा तुपात पूर्ण भाजून घेते, कारण मग सकाळची गडबड पण व्हायला नको, कारण कधी दूध पितो, कधी शिरा खातो, कधी उपीट खातो, असं त्याचं अनेक प्रकारचं काही ना काही चाललेलं असतं. आता बघा रवा मी इथं करणार होती उपीट, तर उपीट करण्यासाठी बघा रवा पूर्ण भाजून घेतला, पूर्ण तेलामध्ये आता हा रवा भाजलेला आहे, कारण आता तूपसुद्धा संपलेलं आहे, कारण थोडंसंच तूप राहिलेलं आहे, तर ते अंशसाठी वापरण्यासाठी लागेल. आता मार्टला गेल्यावरती पुन्हा घेऊन येईल. आणि आता मी साईसुद्धा लावलेली आहे, पण त्याला थोडा वेळच लागेल आता तूप वगैरे बनायला, कारण साई साठायला 15 दिवस तरी लागतात, मग त्याला खूपच लेट होईल. मग आता बघू, आता ह्या सामानात जर घेतलं तर मी तुपाचा नक्की भरणी घेईल, कारण आता आहे पण थोडंच आहे म्हणून. बघा मी तेलामध्येच चांगला रवा भाजून घेतला आणि इथे लसणाची फोडणी दिली, जिरं मोहरी टाकली थोडीशी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा थोडासा कट करून ठेवला होता तो कांदा आणि शेंगदाणे असं मी तेलामध्ये सगळं फोडणी देऊन चांगलं परतून घेते. तुम्ही कसं करता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत जा. मी रोजचे व्हिडिओ माझे येतात पण तुम्ही कमेंट करत नाही. कमेंटसुद्धा करून सांगत जा की माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, आवडतात की नाही आवडत, की मी तुमच्यासोबत रोज म्हणजे माझे डेलीचे ब्लॉग शेअर करते हे तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर बघा आता लसणाची फोडणी, जिरं, मोहरी, कोथिंबीर सुद्धा साईडला चिरून ठेवली होती, पण लगेच काय टाकली नव्हती. कढीपत्त्याची, जिरी मोहरीची फोडणी दिली आणि त्याच्यानंतर कांदा चांगला परतून दिला. त्यानंतर ना अशी कोथिंबीर थोडीशी टाकली आणि चांगलं असं परतून घेतलं. तुम्ही ऑप्शनल म्हणजे मी अशा पद्धतीने तर बनवते, तुम्ही कसं बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतरसुद्धा कोथिंबीर टाकू शकता. थोडंसं तेल माझ्याकडून जास्तच झालं होतं, पण म्हटलं आता राहू द्या, कारण म्हणजे असं खूप छान असं सुटसुटीत पण होतो आणि खूप छान पण लागतो आणि नाही वाटत एवढं म्हणजे खातानासुद्धा तेल वगैरे, पण माझ्याकडून तेवढं झालं होतं एक्स्ट्राचंच. आणि बघा पाणी ओतलं आणि त्यानंतर असं शिजायला छान असं ठेवलं, उकळी फुटून दिली चांगलं. आणि त्यानंतर बघा रवा वरून टाकला. रवा टाकताना वाईज थोडीशी काळजीच घ्यायची, पटपट पटपट हलवून घ्यायचं ना तर मग त्याच्या अशा थोड्या थोड्या अशा छोट्या छोट्या गाठी व्हायला लागतात. त्यामुळे बघा चांगलं असं हलवून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. आता मी ह्याला चांगला तेलामध्ये परतला होता त्यामुळं काही एवढं वाटलं नाही, ना तर आपण जास्त जर तेलामध्ये परतलं नाही, व्यवस्थित चांगला भाजला नाही तर त्याच्या असे चांगले घाटोळे होतात. त्यासाठी बघा असं पूर्ण हलवून घ्यायचं आणि अशा गाठोळ्या होऊन न देता खूप छान असं पटपट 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 असं परतून घ्यायचं. तर बघा हे खूप छान असं मग शिजायला टाकला होता आणि बरोबर त्याला पाणीसुद्धा तेवढं व्यवस्थित झालं होतं. आणि थोडासा मी त्यातला शिरा रवा भाजलेला जो होता तो थोडासा काढून साईडला ठेवला, कारण मग जास्तीचंच झाला असता म्हणून. आणि साईडला थोडासा काढून ठेवला. आता बघू म्हटलं त्याच्यानंतर ना काहीतरी करता येईल, किंवा अंश वगैरे जर स्कूलमधनं आला आणि त्यांनी जर म्हटलं की मला खायचं उपीट वगैरे, तर म्हटलं त्याच्यासाठी बनवता येईल. आणि ह्याला बघा आता थोडंसं मी असं झाकून ठेवते, चांगलं वाफवून देते. वाफवल्यानंतर खूप छान होतो सुद्धा. आणि इथं बघा असं चांगला वाफवून दिला आणि बघा आता खूप छान असा माझं उपीट झालं होतं. थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकलं होतं. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायची राहूनच गेली, पण थोडंसं चांगलं असं चवीनुसार जेवढं लागतं तेवढं मापाचं मी ह्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं आणि खूप छान असा शिरा सॉरी उपीट झालं होतं. तुम्ही पण असंच बनवता का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अंशच्या पप्पा बसली होती तिकडं, माझं चाललं होतं व्हिडिओ बनवता बनवता आणि त्यांना भूक लागली होती, म्हणजे नाश्ता करायचा होता, कारण आज उशिराच उठले, सगळं आवरून वगैरे माझं झालं होतं. आता ह्याचीच भांडी वगैरे घासायची होती. मग माझ्या आंघोळ वगैरे सगळं झालं होतं, त्यांनी देवपूजा वगैरे सगळं केलं. मी काय देवपूजा आज केली नाही, मलासुद्धा करायची नव्हती. मग नाश्ता वगैरे करून घेतला आणि जी भांडी वगैरे घासायची होती ती घासून घेतली. आणि त्यानंतर बघा अंश पप्पा गेले होते खाली, तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवून घेतले. आणि खाली गेल्यानंतर त्यांनी काही थोडे भाजी वगैरे आणले होते. कोथिंबीर संपली होती तर कोथिंबीर घेऊन आले. टोमॅटो वगैरे हे सुद्धा संपलं होतं तर ते सुद्धा घेऊन आले. आणि अंशला काकडी गाजर वगैरे असं खायला लागतं तर ते सुद्धा घेऊन आले होते. मग माझं चाललं होतं आणले की लगेच पटक्याने फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण सगळं साफ व्यवस्थित सगळं ठेवते. आता हे बघा जी काकडी वगैरे गाजर वगैरे आणलं होतं ते थोडेसे मातीने भरलेच होते, कारण आता कसं पाऊससुद्धा चाललं आहे, वातावरण तसं आहे, तर थोडंसं त्याला मातीसुद्धा लागते. तर फ्रीजमध्ये ठेवलं तर तशीच माती माती होते. तर म्हटलं ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यावं आणि त्यानंतरनं ठेवा. आता बघू कोथिंबीर आत्ता नीट करायला जमली तर नीट करेल, कारण अजून भरपूर सारे कामंसुद्धा आहेत. आता आयुषचासुद्धा टायमिंग झाला आहे, तो सुद्धा स्कूलमधनं येईल. तो आला की त्याचं सुरू होतं, त्याला फ्रेश वगैरे करायचं, खाऊ घालायचं, झोपवायचं, संध्याकाळचा क्लास. पण आज पप्पाला सुट्टी आहे, क्लासला जातो की नाही माहीत नाही, पण बघूयात आज त्याचं. त्यानंतर बघा ह्या जे हिरव्या मिरच्या वगैरे ज्या आहेत त्या हिरव्या मिरच्यांचे बघा देठं मी लगेचच काढून ठेवते, कारण काय होतं पावसामध्ये भिजलेले असतात, त्यामुळं त्याला लगेचच असं मग ते ओले ओले होऊन जातात आणि मग सडायलासुद्धा लागतात. त्यामुळे मग मी काय करते असे देठं काढून ठेवते. आणि एका अशा आता माझ्याकडे हे आत्ता सध्या तर मी अशीच जे आहेत आपले जाळीचे वगैरे प्लेटा वगैरे म्हणजे प्लॅस्टिकचे भांडी जे आहेत त्याच्यातच मी ठेवते. लवकरच मी असे मिशोवर वरून वगैरे असे डबे वगैरे मागवेल, मी त्यांचंसुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. तसे डबे वगैरे घेईल, कारण त्याच्यामध्ये खूप छान असे राहतातसुद्धा. पण आत्ता सध्या तर बघा मी असेच ठेवते, कारण सगळे सेपरेट सेपरेट ठेवते, कारण मग एकत्र भाज्या ठेवल्या की एक जर भाजी खराब झाली तर दुसरीसुद्धा होतात, म्हणून मग मी अशी सेपरेट प्रत्येक असं वेगवेगळं ठेवते. टोमॅटोला एक सेपरेट, गाजर काकडी वगैरे सगळं सेपरेट ठेवते, आणखीन हिरवी मिरचीसुद्धा सेपरेट ठेवते. आणि कोथिंबीर आता नीट करेल तर कोथिंबीरसाठी सेपरेट डबा ठेवते, कारण जेवढी कोथिंबीर पॅक बंद राहील फ्रीजमध्ये तेवढी ती चांगली राहते. आणि त्याचा जर थोडंसं असं आपण हवा जाण्यासाठी जर ठेवलं तर मग ती कोथिंबीर लवकरच खराब होते फ्रीजमध्ये ठेवल्यावरती. त्यामुळे मग मी कोथिंबीरला एक सेपरेट अशा डब्यामध्ये वगैरे ठेवते. आता बघा मेथी वगैरे त्यांना सांगितले होते आणायला, पण चांगली नव्हती, शेपूची भाजीसुद्धा व्यवस्थित नव्हती, खराबच होती, कारण पाऊस होता आणि थोडंसं मग म्हणून म्हटले नको, म्हणून त्यांनी आणलं नाही. एवढा सारा एवढंच आणलं, कारण टोमॅटो संपले होते, टोमॅटो पाहिजे होते. हिरवी मिरची आम्हाला जास्तच लागते, कारण त्यांना खरडा वगैरे भरपूर आवडतो. मी हिरवी मिरची लसूण घालून असं खरडा करते. एखाद दिवशी तीसुद्धा रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्यासाठी हिरवी मिरची वगैरे भरपूर लागतात, म्हणून एक्स्ट्राचंच आणत असते. हे बघा काकडी गाजर मग मी असं स्वच्छ धुवून घेतलं आणि म्हटलं पाणी निथळून एका कापडमध्ये मग मी त्याला असं सगळं पुसून वगैरे सुकवून ठेवील फ्रीजमध्ये, कारण मग जास्तीचं दिवससुद्धा राहतात. आणि मेन म्हणजे कधी जरी गडबडीने म्हणजे असं घेतलं तरी म्हणजे काय वाटत नाही, स्वच्छ धुवून वगैरे ठेवलं तरी. कारण आपल्याला बघा आता हे गाजर वगैरे काकडी मग आईसुद्धा त्याला कधी खायचं म्हटलं तर डायरेक्ट घेतो आणि खायला लागतो. मग धुवून ठेवलेलं असेल तर मग काय वाटत नाही घेतलं तरी आणि त्याने खाल्लं तरी. बघा टोमॅटोसुद्धा थोडीशी अशी माती वगैरे लागलीच होती आणि मग फ्रीजमध्ये असे भरपूरच मग माती मातीसुद्धा होती आणि लवकरच फ्रीज पण खराब होतो आणि फ्रीज खराब झाला की आपल्याकडून लवकर घासून वगैरे सगळं साफ करून होतच नाही आणि जरी करायचं म्हटलं तर भरपूर वेळ लागतो. त्या दिवशीचा बघा अख्खा ब्लॉग मी तेवढ्यासाठीच बनवला होता, कारण फ्रीज साफ करायचं म्हटलं तर भरपूरच टाईम लागतो. तुम्ही पण असंच करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा कोरोना जसा होऊन गेला ना तेव्हापासून हे अशी सवयच लागली की भाज्या वगैरे सगळं स्वच्छ वगैरे धुवून ठेवायचं, तशीच सवय आहे. आणि मग टोमॅटो झालं किंवा कोथिंबीर शक्यतो नाही धुत, कारण कोथिंबीरचं कसं होतं मग ती ओली झाली की लगेचच खराब होते, म्हणून मग जशी लागेल तशी मग कोथिंबीर धुवून घेते. पण स्वच्छ वगैरे साफ करून ठेवते. आता आज वेळ भेटला तर मग मी ते पण करेल किंवा नाहीतर उद्या करेल, कारण आज त्यांना सुट्टी आहे. जेवढं होईल तेवढं करेल आणि नाहीतर उद्याच्याला करेल. कारण आता बघा आता सकाळचा नाश्ता झाला, दुपारचं जेवण वगैरे घरी असले की असं असतं. आता सकाळी बघा आणि जरी स्कूलला जरी गेला तर मग मी त्याच्यासाठी चपाती भाजी वगैरे बनवलं होतं, त्याचे काही ब्लॉग बनवलेच नाही. आणि मग नंतर नाश्ता झाला, आता परत दुपारी काय बनवायचं तर अजून विचारलं नाही, चपाती भाजी बनवायचं की किंवा ते घरी असले तर शेवायचा भात वगैरे म्हटलं किंवा डाळ भात तिखट भात असलं म्हटलं तरी खातात. आणि मग संध्याकाळी पूर्ण मग स्वयंपाकच करते. पण आता बघू, आता सकाळचा तर नाश्ता झाला, संध्याकाळी काय करायचं ते पण विचारील. आणि दुपारचंसुद्धा जेवणाचं आता अंशचा बघा टायमिंगसुद्धा होईल, अजून वेळ आहे. पण माझं चाललं होतं हे सगळं व्यवस्थित ठेवावं, कारण तो आला की मग त्यालासुद्धा वेळ देणं खूप गरजेचं असतं. आणि आज काही कुठं बाहेर जाणार नाही म्हणून घरातलीच कामं जी चालली होती ती करत होती. हे बघा असं चांगलं कापड टाकलं कोरडं आणि त्याच्यामध्ये हे सगळ्या भाज्या अशा पुसून वगैरे सगळ्या व्यवस्थित घेतल्या आणि मग म्हणलं फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, कारण हे सेपरेट सेपरेट जरी ठेवलं ना म्हणजे कसं टोमॅटो लागलं त्यावेळेस टोमॅटो घेता येतात, गाजर काकडी लागलं तर तेवढं घेता येतं, हिरवी मिरची पाहिजे असेल तर मग सेपरेट असं असेल तर पटकन लगेच घेता येतं. कारण मला सकाळची खूप गडबड असते, त्यांचा डबा अंशचा डबा, संध्याकाळचं काय नाही एवढं निवांत असतं, पण सकाळचंच थोडीशी गडबड असते, मग त्यामुळे मग मी असे सेपरेट ठेवते. आणि आता बघा लसूणसुद्धा थोडंसं सोलून ठेवायचं आहे. आलं लसणाची पेस्ट थोडी संपतच आलेली आहे, म्हटलं आता आलं लसणाची सुद्धा पेस्ट करायची, त्यासाठी लसूण वगैरे सोलून वगैरे ठेवायचा. मग ते सुद्धा भरपूर कामं आहेत, नाही म्हटलं तरी घरात भरपूर सारे कामं असतात, किती जरी केले तरी उरकत नाही. आणि अंशचं कसं स्कूल वगैरे असतं ते त्याला बघून वगैरे त्याचा होमवर्क वगैरे घ्यावा लागतो, मग ते सगळ्या गोष्टी करून ह्या अशासुद्धा गोष्टी करायच्या असतात. तर बघा आता कोथिंबीर तर मी साईडला ठेवून देईल, आज वेळ भेटला तर नीट करून ठेवेल, नाहीतर उद्याच करेल.
फ्रीजमध्ये बघा हे सगळं अजून फ्रीजमध्ये होत्या भाज्या तशा, कोबू होता, थोडीशी मटकी होती, गवारची शेंग होती, म्हणून बाकीच्या भाज्या काय मी त्यांना आणायला सांगितलं नव्हतं. जे नव्हतं तेच सांगितलं, संपलेलं तेच घेऊन आले ते. मिरची संपली होती, थोडीशीच राहिली होती म्हणून मिरची आणायला सांगितली. टोमॅटो तर सगळेच संपले होते म्हणून टोमॅटो घेऊन आले ते. फ्रीजच्या पाठीमागं पाणीसारखं निघत होतं तर ते सुद्धा बघा त्यांच्याकडून करून घेतलं, कारण आज घरी होते तर फ्रीजच्या मागचं जे झाकण निघलं होतं ते.
वरची पण काढायची का जोरात?
जोरात काढायची.
नाही, वरची अशी हळूहळू काढायची.
तुम्हाला जोरात झाक नाही आलं.
खालून ना जोरात काढायची, ओरनं किती ओरनं हळू काढायची, हळू हळू असं नाही.
बस एवढ्या हळू.
नाही.
इथे बघा दोघांची थोडी मस्ती चालली होती आणि तो फ्रीज साफ करायला खूपच उशीरसुद्धा झाला. मग त्यानंतर मी शेवयाचा भात वगैरे सगळं बनवून घेतलं आणि मग छान असं अंश आल्यानंतर ना आम्ही तिघांनीसुद्धा खूप छान असं जेवण वगैरे केलं, शेवयाचा भात वगैरे खाल्ला आणि त्यानंतर ना अंशला झोपवायला गेली आणि मी त्याच्या शेजारी झोपूनच गेली. नंतर ना उठली तर 6 वाजल्या होत्या आणि आत्ता आम्हाला जायचं होतं तळेगावला, कारण त्यांचं उद्या मेडिकल चेकअपसुद्धा आहे. तर म्हटले जेवण करून लवकरच जाऊ आपण. आणि ते मेल केला होता तर त्यांनी ते मेलवरून त्यांना काढायचं होतं प्रिंटआउट, तर त्यासाठी आम्हाला ऑफिसमध्ये जायचं होतं. तर मग ते म्हटले चला तुम्ही पण माझ्यासोबत, तेवढीच तुमचीसुद्धा एक राऊंड होईल. मग बघा आत्ता वाजले होते 7:30, लवकर जेवणसुद्धा बनवलं, जेवण करून घेतलं आणि आम्ही निघालो होतो तळेगावला त्यांच्या ऑफिसमध्ये. आणि तिथे जातानाच बघा गणपती खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. खरं सांगू खूप छान वाटलं बघायलासुद्धा, पण मला काय आत्ता जायचं नव्हतं तर म्हटलं नंतर न जाता येतील. आणि आत्ता आम्ही रिलायन्समध्ये चाललो होतो, तुम्हाला म्हटलं होतं मी त्याचा ब्लॉग शेअर करेल, पण मी आत्ता बनवणार नाही. 2-3 दिवसांनी नंतर तो ब्लॉग नक्की बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल की कसं त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते. आणि तिथे गेल्यानंतर ते गेले होते प्रिंटआउट आणायला, तोपर्यंत मग मी आणि अंश बसलो होतो गाडीतच, आमच्या दोघांची थोडीशी मस्ती चालली होती. आणि ते तिकडून आणि मेन म्हणजे पाऊस येत होता म्हणून आम्ही पण खाली उतरून गेलो नाही, ते गेले आणि इथं बसलो होतो मी आणि अंश. तर बघा असं होता आजचा माझा दिवस आणि असा खूप छान असा दिवस गेला आणि भरपूर सारी कामंसुद्धा झाली. तुमच्या संग बोलायला मला वेळच भेटला नाही. आत्ता त्यांचं काम होतं म्हणून ते गेले होते इथं आणि <laughs> ते तिकडून बघत होते. आम्ही इथं बसलो होतो गप्पा मारत आणि त्यांचं प्रिंट आउट काढायचं होतं तर ते गेले होते प्रिंट आउट काढायला. आणि इथे बघा पाऊस येत होता म्हणून आम्ही काही बाहेर गेलोच नाही. त्यांना म्हटलं घेऊन या आणि आम्ही बसतो. आम्ही फक्त असं चालू होतो त्यांच्यासोबत. आणि इथे बघा अंशचं काय चाललं आहे, <laughs> काय चाललंय रे?
खेळायचं.
खेळायचं, त्याला खेळायचं होतं, बाहेर जायचं होतं, पण पाऊस भरपूर सारा येतो म्हणून आम्ही काही गेलोच नाही.
तिथून बघा मग आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर सुद्धा पार्किंगमध्ये मग आम्ही थोडंसं राऊंड मारला. अंशची थोडीशी मस्ती चालली होती. तिथून मग घरी आलो. घरी आल्यानंतर ना काय बाहेर छोटी मुलं खेळतच होती. मग ह्यालासुद्धा तेवढा चान्स एक खेळायला भेटला. मग त्याने सायकल घेतली आणि मग बाहेर खेळायला गेला मुलांसोबत. तोपर्यंत खेळत होता तोपर्यंत मग मी घरातली सुद्धा भरपूर अजून कामं पेंडिंग होती, काही व्हिडिओ एडिट करायचे राहिले होते, मग ते एडिट करत बसली होती. आणि ह्याची चालली होती मुलांबरोबर मस्ती. त्याचा अजून होमवर्कसुद्धा राहिलेला आहे, पण म्हटलं थोड्या वेळ खेळू द्यात आणि त्याच्यानंतर करता येईल, कारण आम्ही अर्धा एक तासात लगेचच आलो. आत्ता वाजले होते 8:30-9. तर म्हटलं खेळू द्यात त्याला, अर्धा तास खेळून देते आणि त्याच्यानंतर त्याला होमवर्क करायला बसवते. आता त्याचं खेळून वगैरे झालं होतं आणि नंतर ना मग बघा त्याचा आता स्कूलचा होमवर्क वगैरे आला होता, तर ते मग त्याचा अभ्यास वगैरे घेत बसली खूप वेळ आणि मग त्याला खाऊ घातलं आणि मग आम्ही झोपून गेलो. तर बघा असा होता आजचा आमचा दिवस, खूप धावपळीचा, खूप गडबडीचा गेला. तर कसा वाटला ब्लॉग हा आजचा तुम्हाला, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये उद्या. तर चला बाय.